छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शाहू महाराज संशोधन आणि मानव विकास संस्थेद्वारे वनश्री अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत गट नंबर 31 मधील PhD संशोधक विद्यार्थ्यांनी आज देवगिरी किल्ला परिसरामध्ये सीड बॉलचे रोपण केले. PhD संशोधक विद्यार्थ्यांकडून सध्या छत्रपती शाहू महाराज संशोधन आणि मानव विकास संस्थेद्वारा एक अभिनव उपक्रम राबवला जातोय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या स्वराज्याभिषेक दिनानिमित्त या उपक्रमाअंतर्गत वनश्री मोहिमेअंतर्गत शिवकालीन गड किल्ले परिसरामध्ये सीड बॉलचे बीजारोपण आणि वृक्षारोपण करण्यात येत आहे. चिंच, कवट, बेल, जांभूळ, रानबाभूळ, कडुलिंब, पिंपळ, वड यासारखी झाडे लावण्यात यावेत असा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आज्ञापत्रात केलेला आहे. या गोष्टींची दखल घेऊन सध्या हा उपक्रम राबवला जात आहे. या मोहिमेचा भाग म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात संशोधन करणारे गट क्रमांक 31 मधील विद्यार्थी आज देवगिरी किल्ला परिसरामध्ये सीड बॉल बीजारोपणासाठी गेले होते. गटप्रमुख अजय झिंजाडे यांच्या नेतृत्वात संशोधक विद्यार्थ्यांनी तब्बल 2350 सीड बॉलचे बीजारोपण केले. परिसरातील नागरिकांना यावेळी वृक्षारोपण आणि पर्यावरणाचं महत्त्व समजावून सांगत वृक्ष संवर्धनाची जाणीव देखील करून देण्यात आली आहे.
छत्रपती शाहू महाराज संशोधन व मानव विकास संस्था अर्थात सारथीकडून यावर्षी अभिनव उपक्रम राबविण्यात येतोय. या उपक्रमाद्वारे विविध गड किल्ले परिसरात वृक्षारोपण आणि सीड बॉलचं बीजारोपण करण्याचा हा उपक्रम आहे. सारथीचे संशोधक विद्यार्थी राज्यभरात हा उपक्रम राबवित आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देवगिरी या किल्ला परिसरात तब्बल 2350 सीड बॉलचं बीजारोपण केले. सारथीचे संशोधक विद्यार्थी असलेले अजय झिंजाडे यांच्या नेतृत्वात संशोधक विद्यार्थी गोविंद तांगडे, तुकाराम पिठोरे आणि रुपाली पवार यांच्याद्वारे हा उपक्रम राबविण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आज्ञापत्रात असं सांगितलं होतं की जी काही वृक्ष आहेत, वटवृक्ष असेल, बाभूळ असेल, लिंब असेल, जांभूळ असेल, यासारख्या वृक्षांचं वृक्षारोपण केलं पाहिजे आणि पर्यावरणाचं संवर्धन केलं पाहिजे, असं त्यांनी त्यांच्या आज्ञापत्रात उल्लेख केला होता. आणि त्यांच्या 350व्या राज्याभिषेकाचा मुहूर्त साधत सारथीने, या सारथी संस्थेने आम्हा संशोधक विद्यार्थ्यांना आदेशित केलं होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही 26 जून रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देवगिरी या किल्ल्यावरती आज बीजारोपण केलंय आणि वृक्षारोपण केलंय.